Vinod Tawde यांनी Amit Shah यांची भेट घेतली आहे. Amit Shah आणि विनोद तावडे यांच्या दरम्यान चर्चा झाली. दोघांमध्ये जवळपास 40 ते 50 मिनिटं चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा येऊ घातलेल्या आहेत, त्यावर देखील चर्चा झाल्याची माहिती आहे. काल रात्री दिल्लीमध्ये Vinod Tawade यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, Amit Shah आणि Vinod Tawade यांच्या दरम्यान नेमकी कोणती चर्चा झाली, कोणकोणते मुद्दे चर्चिले गेले, या संदर्भात काही माहिती आहे का?
नक्कीच आपण बघितलं तर काल Vinod Tawade यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतलेली आहे आणि दोघांमध्ये आपण बघितलं तर 40 ते 50 मिनिटं ही चर्चा झालेली आहे आणि ही आपण बघितलं तर ही भेट अत्यंत महत्त्वाची होती आणि या भेटीमध्ये आपण बघितलं तर जे Vinod Tawade आहेत त्यांना देखील निरीक्षक हे बनवण्यात आलेलं आहे. बिहार आणि उत्तर प्रदेश या ठिकाणचे दोन्ही राज्यांचे मोठे निरीक्षकपद हे Vinod Tawade यांना देण्यात आलेलं आहे आणि आपण बघितलं तर ही भेट महत्त्वाची वाटते आणि भेटीमध्ये कुठेतरी मुख्यमंत्री पदासाठी देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं तर आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये पण देखील कसा विजय प्राप्त करू शकतो या भेटीमध्ये.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.